आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, सहज ॲपरलचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
Pimpalgaon Baswant येथील प्रसिद्ध सहज ॲपरेल्स शॉपच्या वतीनं मकर संक्रांतीच्या निमित्तानं महिलांचा भव्य हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन शनिवारी करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला pimpalgaon परिसरातील महिलांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावून सहभाग नोंदवला. सहज ॲपेरल्स यांच्या वतीनं उपस्थित महिलांना हळदी कुंकू लावत, पूजन करत, तिळगुळ वाटप करून गिफ्ट देण्यात आले. याचबरोबर इंस्टाग्राम पेजवर सर्वाधिक लाईक्स, फॉलो येणाऱ्या आणि लोकप्रिय होणाऱ्या तीन व्हिडिओला सव्वीस जानेवारीला सहज ॲपेरल्सच्या वतीनं पैठणी म्हणून बक्षीस देण्यात येणार आहे. यासाठी सहभागी महिलांनी सहज ॲपेरल्स इंस्टाग्राम या आय डीला फॉलो करावं असं आवाहन सहज ॲपेरल्सचे संचालक सचिन सोनी यांच्या वतीनं करण्यात आलंय.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम असल्यामुळे आम्ही सर्व आलो होतो. अतिशय सुंदर पद्धतीने ते कपडे कपडे खरेदी करण्यासाठी आम्ही कायम येतो आणि खूप छान क्वालिटीचे कपडे असतात. आणि आज त्यांनी एवढ्या वर्षातून आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम पण ठेवला, तो पण खूप छान पद्धतीने ठेवला. खूप आवडला आम्हाला, मस्त पद्धतीने ठेवला.
अ, आज सहज ॲपरेल्समध्ये तुम्ही आलेलो होता, हळदी कुंकवाचा कार्यक्रम, काय वाटतं?
हो हो हो. काही नाही, आज जो मकर संक्रांती निमित्त जो हळदीचा कार्यक्रम महिलांसाठी ठेवलेला होता तो खूपच अ, चांगला झाला. आणि अ, आम्ही अ, माझ्या मंडळीसाठी गाऊन घेण्यासाठी आलो होतो, ते घेतले आम्ही, दोन गाऊन घेतले आणि कंटिन्यू आम्ही येत राहतो. आणि अ, चांगली क्वालिटी आणि चांगले कपडे राहतात इथं आणि हीच क्वालिटी आणि हीच क्वालिटी शेवटपर्यंत कंटिन्यू ठेवावी हीच अपेक्षा करतो.
हळदी कुंकवाला बोलवलं, सहजमधून आम्हाला शाळेमध्ये आमंत्रण दिलं, त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानते. आणि सहजमध्ये खूप सगळं काही छान भेटतं, त्याबद्दल पण एकदम मस्त वाटतं आम्हाला. आम्ही सगळ्याजणी इथं शॉपिंगला येतो. आम्ही भीमाशंकर स्कूलमध्ये आंटी म्हणून जॉब करतो आणि तिथं आमंत्रण आलं, आम्ही सगळेजण त्यासाठी इथंच हळदी कुंकवाला आलेलो.
अ, सगळ्यांना हॅपी मकर संक्रांती. हॅपी मकर संक्रांती निमित्त म्हणजे जो प्रोग्राम ठेवला जातो हळदी कुंकवाचा, तो छान प्रकारे ठेवलाय तुम्ही आणि असंच म्हणजे असे प्रोग्राम नेहमी ठेवत जा. आणि आम्ही नेहमी इथे शॉपिंग केलेली आहे, याच्या आधी खूप वेळेस आलेलो आहे, पण म्हणजे आता जस्ट दुकान आता नवीन झालंय तेव्हापासून नाही आहे, पण प्रोडक्ट वगैरे छान आहे, कपड्यांची क्वालिटी वगैरे सुंदर आहे, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही, असं टिकाऊ कपडे आणि खरंच खूप छान वाटतं. <laughs> आणि अशाच म्हणजे तुमच्या दुकानात खूप अ, अजून म्हणजे डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, अजून तुमच्या खूप शाखा निघो एवढीच इच्छा आहे.
नमस्कार, मी सौ किरण विपुल पार pimpalgaon. सहज म्हटलं का माझे मिस्टर नेहमी हसतात, अगं काय आहे, त्या सहजवाल्यांनी लेडीजला सगळ्यांना म- सहजला एकदम मोठं करून दिलं आणि मी अजून इथेच आहे. काय शॉपिंग करतात बायका, काय नाही. अहो म्हटलं तुम्ही चला तर खरं. नाही, मी अजिबात येणार नाही, तिथे तू दोन हजारची वस्तू मला डायरेक्ट सहा सात हजार पर्यंत नेईल म्हणे.
त्यामुळे माझे मिस्टर कधीच येत नाही, पण मला सहजमध्ये खूप चांगलं वे- म्हणजे खूप छान भेटतं आणि जी वस्तू आपल्याला नाशिकला पण नाही भेटणार ती आपल्याला सहजमध्ये भेटते. खूप छान असतात प्रत्येक वस्तू, म्हणजे म्हणजे व्हरायटी पण खूप आहे आणि चॉईस पण खूप छान आहे आमच्या सचिन भाऊची. काय विचारायचं सचिन भाऊचं, नेहमी चेहरा हसता, या ना भाभी या ना, मला तो खूप आनंद वाटतो. खरंच हा माझा खरंच मुलगा आहे असं मला एकदम फिलिंग होतं त्यांचं. त्यांच्याबद्दल जेवढं सांगल तेवढं कमी आहे. खूप खूप धन्यवाद सचिन भाऊ, तुम्हाला आम्हाला बोलवल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, मी विद्या घोडके. आज आम्हाला सोनी परिवाराने संक्रांतीच्या हळदी कुंकानिमित्त सहज या शोरूमला भेट देण्यासाठी बोलवले आहे. अतिशय सुंदर असा हा शोरूम आहे. pimpalgaon त हा पहिलाच एवढा मोठा शोरूम आहे की आपल्याला नाशिक किंवा सिटीची आठवण करून देते. सोनी परिवाराने छोट्या स्वरूपात हा उद्योग स्वरू चालू करून आज फाईट देत देत हे आम्ही पाहतोयच आहे. आज या एवढ्या मोठ्या उद्योगात त्यांनी प्रवेश केलेला आहे. सचिन आणि सर्व सोनी परिवारांचे खरंच खूप खूप स्वागत आहे. आणि हे दालन पिंपळगाव करण्याकरता आणि म्हणजे नाशिकला शॉपिंग करून करायला जाण्याची गरज नाही हे दाखवत यांनी हे दालन चालू केलेलं आहे. त्यांना ह्या कार्यास शुभेच्छा.
मी कल्पना शेळके. मी सहज ह्या दुकानात कायमस्वरूपी येत असते. इत इथला माल म्हणजे प्रत्येक माल ही याची क्वालिटी खूप चांगली आहे. मी खरेदीसाठी कायम ह्या दुकानात येत असते.
pimpalgaon तलं सगळ्यात जुनं ठिकाण, कपड्यांचं ठिकाण म्हणजे सहज ॲपरल्स. खूप छान कपडे वगैरे मिळतात, सगळे व्हरायटीज वगैरे मिळतात आणि मेन म्हणजे सगळे टिकाऊ असतात.
Sir, shop is very nice and all products are very best and quality. कभी कुछ कंप्लेंट भी नहीं दी हम लोगों ने ऐसे, और यहाँ पे ही आते हैं शॉपिंग के लिए हमेशा. Thank you.
मी सहज ॲपरल्स आशा सोनी. सर्वात प्रथम मी इथे ज्या सगळ्या महिला आल्या आमच्या आग्रहानिमित्त त्यांचे मी खूप खूप आभारी आहे आणि मी धन्यवाद देते सर्वात प्रथम माझ्या स्टाफला, ज्या स्टाफमुळं मी आज फर्स्ट फ्लोअर पास फर्स्ट फ्लोअरला होते, त्या स्टाफमुळं आज मी फोर्थ फ्लोअरपर्यंत पोहोचले. सर खूप म्हणजे खूप आभारी आहे त्यांचे. आणि तसेच ह्या सहज ॲपरल्सला पुढे नेण्यासाठी जी माझ्या मिस्टरांनी मेहनत घेतली आहे त्यांना बी खूप खूप धन्यवाद आहे. आणि असेच तुमच्या सर्वांचे आना सर्वांचं माझ्यावर आमच्या शॉपवर हे हे विश्वास राहावा हीच मी सहज ॲपरल्स तर्फे विनंती करते.
मी अंजू सुरेश चव्हाण. म्हणजे सहजबद्दल जेवढं सांगायचे तेवढं कमी आहे, कारण की त्यांच्याकडे व्हेरायटी इतकी भरपूर आहे ना का लहान मुलापासून लेडीजसाठी तर इतकी व्हेरायटी आहे की तुम्हाला नाशिकला जायची गरज पण राहत नाही. आणि एवढी म्हणजे हाय लेवलची आहे की जे कोणी पण आपण घेऊ शकतो pimpalgaon ला सहजमध्ये. आणि सहजने ना एक कॉम्पिटिशन ठेवला होता आज हळदी कुंकवाच्यासाठी इन्स्टावर. तर ज्या महिलांना जे सहजबद्दल काहीतरी आवडतो, त्यांच्या मनातली काहीतरी गोष्ट आहे, ते आपला व्हिडिओ तयार करा आणि सहजचे ते इन्स्टावर पाठवा, पोस्ट पाठवा. धन्यवाद.
नमस्कार. आज मी सहज शॉपिंग सहज शॉपिंग सेंटरला अ, भेट दिली. इथलं कलेक्शन हे खूप छान आहे. मी नेहमीच या दुकानात येत असते. धन्यवाद त्यांच्या शॉ शॉपिंग सेंटर.
राजा दशरथने नवस केला पुत्रासाठी, राजा दशरथने नवस केला पुत्रासाठी, सुरेश रावाचे नाव घेते सहज ॲपरेल्समध्ये आहे आज हळदी कुंकूचा दिवस दिवशी.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, सुनील रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
सहज ॲपरल्स आहे खूप छान. सहज ॲपरल्स आहे खूप छान. ग्राहकांची सेवा आणि पूर्ण विश्वास. ग्राहकांची सेवा आणि पूर्ण विश्वास. सहज ॲपरल्सचे निमंत्रण मिळाले काल. सहज ॲपरल्सचे निमंत्रण मिळाले काल. समीर रावांचे नाव घेते कुंकू लावून लाल. लाल होते कुंकू, त्यात पडला मोती. समीर रावांचे नाव, समीर राव माझे पती. सांगा अ, सौख्य पाहू किती. सहज ॲपरल्स.
मी सचिन सोनी, सहज ॲपरल्स. माझ्या मातोश्रींनी श्रीमती सरलाबाई ताराचंद सोनी यांनी सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पंच्याण्णव रोजी एक सहज मॅचिंग सेंटरचं एक छोटंसं रोपटं लावलं होतं. ते बघता बघता आज एक वटवृक्षात रूपांतर झालं आहे. सहज मॅचिंगचं कधी सहज ॲपरल्स झालं हे आम्हाला कळालंच नाही. याचं संपूर्ण श्रेय माझ्या ग्राहक देवता, माझा सर्व स्टाफ व माझा सप्लायर यांना जातो. आज मकर संक्रांतीच्या निमित्त हळदी कुंकाचा आपण का छोटासा कार्यक्रम ठेवला आहे. त्या कार्यक्रमानिमित्त माझ्या सर्व लाडक्या बहिणींनी अत्यंत उत्कृष्ट प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्व माझ्या लाडक्या बहिणीचे अगदी मनापासून, हृदयापासून खूप खूप धन्यवाद देतो. त्यांना त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. सहज ॲपरल्स.
मी श्रीमती सरलाबाई ताराचंद सोनी. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पंच्याण्णव साली मी सहज मॅटरी सहज मॅचिंगचं खूप छोटं रोपटं लावलं होतं, पण माझ्या मुलांनी त्याच्यात प्रगती करून आता चार मजली शोरूमचं बनवून सहज ॲपॅरेल्स या नावाने खूप प्रसिद्ध झालेलं आहे. मॉलशी मॉलसारखं दुकान बनवलेलं आहे. ला त्यांनी खूप लहान वयामध्ये खूप छान प्रगती केलेली आहे आणि याच्यातच मला खूप समाधान आहे.
सहजमध्ये आज आम्ही जवळजवळ बारा ते पंधरा वर्षापासून खरेदी करत आहोत. ए टू झेड वस्तूंचे दालन आहे. दर महिन्याला नवीन नवीन वस्तूंचे तिथे लेडीजसाठी ड्रेस मटेरियल म्हणा, गाऊन म्हणू नका, नाईट सूट म्हणू नका, सर्व प्रकारचे म्हणजे लेडीजसाठी नाविन्यपूर्ण असं दुकान आहे सहज ॲप्लिकेशन. टॉप पण एकदम मस्त आहे.
घेण्यासाठी पण आणि आमचे तर पाहुणे पण आम्ही बोलवतो नाशिकहून घेण्यासाठी, इथे येतात आमचे पाहुणे घेण्यासाठी खास सहजमध्ये.
Baswant N H three digital, Pimpalgaon.